पन्नास हजार रुपये. मित्रांनो, मी काय म्हटलं, जर तुम्ही एफ के मोटर्सवर आले तर तुम्हाला जास्त काही पैसे घेऊन यायची गरज नाही.
आपण पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये मित्रांनो, जर तुमच्याकडे पन्नास हजार रुपये Tata Ace
Tata Ace S T
S T Tata Ace S T M H zero nine. तुम्ही स्क्रीनशॉट काढा, भैयाला सेंड करा.
गाडी इथून घेऊन. महिंद्रा Bolero pickup आहे, दोन हजार वीस ची गाडी. याचा ऑफर सव्वा आठ लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ.
दोन हजार
दोन हजार <coughs> वीस दोन हजार वीसचा मॉडेल आहे.
दोन हजार वीस मॉडेल, कंडिशन वगैरे टायर वगैरे नवीन वाटतं, बटन.
कंडिशन वगैरे गुड कंडिशन, बटन आहे सगळे, बटन टायर आहे.
काय किती भरायचे?
याला काय पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटवर.
पन्नास हजार रुपये. मित्रांनो, मी काय म्हटलं, जर तुम्ही एफ के मोटर्सवर आले तर तुम्हाला जास्त काही पैसे घेऊन यायची गरज नाही आहे. तुमच्या खिशात जर पाच पन्नास हजार रुपये, तुम्ही इथं या,
कमीत कमी पन्नास नाही असले तर मग सत्तर ऐंशी हजार रुपये पण असले तरी पण करून देऊ आपण.
हा करून देईल ते. आणि मोठ्या हेवी ट्रकसाठी बी तुम्हाला सांगतो, एक ते दीड लाख रुपये पण असेल तर ते ट्रक दोन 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 मित्रांनो, मिनिमम जर तुमच्याकडे दोन लाख रुपये आहेत तर जे मोठे ट्रक वगैरे ते सुद्धा ते लोनवरती उपलब्ध करून देतील.
दोन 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 धरा म्हणा, दोन लाख रुपये,
तर भाऊ पन्नास हजार घेऊन यायचे.
पन्नास हजार रुपये down payment.
Next,
next गाडी आहे टाटा झीप, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. याचा ऑफर दोन लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याच्यावर काही जास्त लोन वगैरे होत नाही, याला डाऊन पेमेंट थोडं जास्त लागेल.
डाऊन पेमेंट जास्त लागत. कॅश कॅश मध्ये काय फायनल होईल याचं?
डाऊन पेमेंट याचं दोन लाख रुपये एक लाख ऐंशी हजार रुपयाला देऊन टाकू आपण. साधी गाडी आहे, साधी गाडी आहे.
एक लाख. हा
ही मे टाटा एस टाटा झीप आहे, एक्सेल नाही, सेन्सरवाली नाही, साधी गाडी.
हा हा अच्छा अच्छा. आणि लोन जर व्हायला लागलं तर किती लोन होईल याच्यावर?
एक लाख रुपये होणार, एक लाख रुपये डाऊन, ऐंशी हजार रुपये डाऊन लागल,
एक लाख ऐंशी हजार रुपये. तर त्यापेक्षा मित्रांनो, जर तुम्ही कॅश कॅश गाडी खरेदी करताय तर तुमचं जे इंटरेस्ट रेट वगैरे तो सुद्धा वाचून जाईल आणि एक लाख ऐंशी हजारात भाऊ फायनल देऊन टाकणार.
फायनल देऊन टाकू आपण.
तर गाडीचं तुम्ही स्क्रीनशॉट भैयाला पाठवू शकता. भाऊ नेक्स्ट
हा सुप्रो डिमांडवाली गाडी आली हा,
सुप्रो आहे मित्रांनो, सुप्रो महिंद्रा
महिंद्रा सुप्रो लय डिमांडची गाडी असते. मी कमेंट वाचत जातो संदीप भाऊचे <laughs> ते याल नाही की आपण महिंद्रा सुप्रो <coughs> दोन हजार अठराची गाडी, याचा ऑफर साडेचार लाख रुपये प्राइस आहे.
सुप्रो सुप्रो
याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण. याच्यावर तीन लाख रुपये लोन करून देऊ, बाकीचा डाऊन पेमेंट लागेल.
किती भरावं लागेल?
साडेचार लाख रुपये किंमत याची, कमी जास्त करून देऊ. याला एक लाख रुपये डाऊन पेमेंट वर देऊ आपण.
एक लाख रुपये मित्रांनो, मिनिमम एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे. महिंद्रा सुप्रो आहे, diesel आहे राहते का?
Supro diesel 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 diesel
diesel. गाडी छान कंडिशन मध्ये मित्रांनो. भाऊ टायर वगैरे कसे?
गुड कंडिशन मध्ये टायर वगैरे, फर्स्ट ओनर गाडी आहे, First owner.
फर्स्ट ओनर आहे. चलो नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा एस एस टी, दोन हजार सतराची गाडी. याचा ऑफर साडेतीन लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण. याच्यावर अडीच लाख रुपये लोन करून देऊ. कमीत कमी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो ही गाडी आपण.
पन्नास हजार रुपये मित्रांनो, जर तुमच्याकडे पन्नास हजार रुपये Tata Ace
पन्नास हजार रुपये.
Tata Ace S T.
S T आहे, Tata Ace S T M H zero nine. तुम्ही स्क्रीनशॉट काढा, भैयाला सेंड करा, भाऊ तुम्हाला पूर्ण डिटेल देतील. डॉक्युमेंट वगैरे कसं आहे?
सगळं क्लिअर, सगळं क्लिअर देऊ, क्लिअर क्लिअर देऊ आपण.
सगळं क्लिअर आहे. नेक्स्ट.
नेक्स्ट ही अशोक Leyland dost हे दोन हजार बाराचा मॉडेल, याचा ऑफर अडीच लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये मग थोडं दहा वीस हजार रुपये कमी करू शकतो बस, याच्याहून जास्त कमी होणार नाही. हे मालक ले भयाने म्हणून सांगतो, बाकी काही नाही. आणि दीड लाख रुपये लोन आहे, दीड लाख रुपये लोन करून देऊ आणि कमीत कमी साठ सत्तर हजार रुपये देऊ, ही गाडी घेऊन जा,
अशोक Leyland दोस्ती. साठ सत्तर हजार रुपये तुम्ही घेऊन या, बाकीचं भैया लोन वगैरे करून देतील.
करून देऊ.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
गुड कंडिशन आहे, कंडिशन वगैरे good condition आहे. M S twenty passing आहे, लोकल पासिंग.
लोकल आहे. चलो नेक्स्ट.
ती ती विकली. Ashok Leyland Dost L S model आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. याचा ऑफर पाच लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. एक एक वर्ष पेपर पूर्ण नवीन देऊ.
कंडिशन वगैरे कशी हो?
गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळं बटन हिचे चारी पण, चारी टायर बटन.
चारही टायर बटन. किती भरायची?
याला काय कमीत कमी अठराची गाडी याला नाही का चार लाख रुपये लोन होऊन जातं. कमीत कमी साठ ते ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो ही गाडी.
तर मित्रांनो, मिनिमम जर तुम्ही सत्तर ऐंशी हजार रुपये घेऊन येत आहे तर अशोक Leyland दोस्त किती बोल्टी आहे?
चार बोल्टी,
चार बोल्टी गाडी आहे मित्रांनो. टायर वगैरे बी नवीन वाटतं गाडी, नवीन टायर आहे.
नवीन आहे, नवीन.
तर तुम्ही ऐंशी हजार सत्तर ऐंशी हजार रुपये घेऊन या आणि ही गाडी इथनं एफ के मोटरवरून घेऊन जाऊ शकतात. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी आहे, ही घ्यायची, ही घ्यायची.
टाटा सुमो नंतर घेऊ आपण.
हा,
तर मित्रांनो, टाटा सुमो जे आहे भैयाची गाडी आहे. आपण थोड्या वेळानंतर इथं स्पेशल एक शूट करू, ती ती सुद्धा विक्रीसाठी आहे. अं, भाऊ काय सांगता?
ही दोन हजार तेवीस ची गाडी, याच्यावर लोन आहे,
इकडून दाखव.
बॉडी नाही येईल, बॉडी नाही,
बॉडी नाही आहे ना, तर ही अशीच देणार आहे का तुम्ही?
लोन वापरायला द्यायची ही गाडी, लोन आहे याच्यावर.
म्हणजे लोन आहे की? तर दोन मिनिटं समोर आहे. आता तुम्ही थोडं डिटेलमध्ये समजून सांगा.
फक्त इथला पाहिजे आपल्याला प्रॉपर.
हा, तर ते समजून सांगा आपल्या व्ह्युअर्सना.
हो. <coughs> आता ही गाडी आहे दोन हजार तेवीस ची गाडी आहे, याच्यावर लोन आहे, पण इथला प्रॉपर कधी औरंगाबादचा असेल तर आपण त्याला लोन वापरायला देऊ शकतो. ही गाडी नवीन गाडी, पॅटी पॅक,
लोन वापरायला देऊ शकतो म्हणजे म्हणजे समोरचा त्याच्यावर लोन घेऊ शकतो का?
लोन वापरायला देऊन टाकू आपण ही गाडी. हा, लोन वापरायला देऊन टाकू, हप्ते रेग्युलर भरायला पाहिजे त्याने.
अच्छा अच्छा अच्छा. बाकी किती हप्ते बाकी आहे त्याचे?
हे याचे काय शेहेचाळीस ना बेचाळीस हप्ते बाकी, अठ्ठेचाळीस.
बेचाळीस हप्ते बाकी आहे. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला ह्या गाडीची पूर्ण व्यवस्थित डिटेल पाहिजे असेल, फोटो डिटेल्स वगैरे, तर भैयाला तुम्ही कॉल करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. भैया संपूर्ण अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवल, म्हणजे तुमच्या डोक्यात बी आरामात घुसल. काय नेक्स्ट भाऊ,
हो बरोबर. मॅजिक मॅजिक एक्सप्रेस आहे, दोन हजार अठराची गाडी, याचा ऑफर साडेचार लाख रुपये ऑफर आहे. प्रायव्हेट गाडी, से दहा सीट बसते याच्यात, आणि याचा ऑफर साडेचार लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
कंडिशन कशी आहे भाऊ?
गुड कंडिशन आहे ना, प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे, सीटर सीटर.
भाऊ, सीटर आहे ना? सीटर आहे ना, तर ही शाळेसाठी वापरू
हा, शाळे पण साठी वापरू शकतो किंवा लोकलमध्ये भाडे पण मारू शकतो.
शकतो. लोन वगैरे किती होईल?
लोन वगैरे लोन तीन लाख रुपये लोन करून देऊ आपण.
भरायची किती आहे मग?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
एक लाख रुपये देऊ शकतो आपण ही गाडी.
कंडिशन?
गुड कंडिशन एकदम.
Okay, next.
Next गाडी आहे Tata Ace एस टी, दोन हजार अठराची गाडी. याचा ऑफर चार लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
किती द्यायची?
याच्यावर तीन लाख रुपये लोन करून देऊ आणि सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंटवर गाडी घरी देऊ.
सत्तर हजार रुपये द्यायचे मित्रांनो. सत्तर हजार रुपये दिले तर Tata S S T, Tata S S T body वगैरे बी एकदम जबरदस्त आहे.
S T. <coughs> टायर वगैरे सगळं बटन आहे.
तुम्ही ही लोनवरती खरेदी करू शकता. टायर सुद्धा गाडीचे नवीन टायर आहे.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे टाटा इंट्रा व्ही टेन, दोन हजार अठराची एकोणावीसची गाडी.
इंट्रा कोणती? व्ही टेन.
याचा ऑफर साडेचार लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
साडेचार लाख ऑफर दिलेला आहे, बैठकीत कमी केला जाईल.
जय
भाऊ, ऑनर किती आहे?
फर्स्ट.
फर्स्ट ऑनर मध्ये गाडी मित्रांनो, लक्षात ठेवा, फर्स्ट ऑनर मध्ये गाडी आहे. टाटाची इंट्रा आहे, V ten model मध्ये गाडी आहे.
Intra V ten.
लोकल छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पासिंग मध्ये गाडी आहे. भाऊ, किती भरायचे?
याला काय एक लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी.
एक लाख रुपये मित्रांनो, एक लाख रुपये घेऊन या, Tata Intra V टेन गाडी घेऊन जा एफ के मोटर वरून.
Intra V ten घेऊन जा.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे एम एस ट्वेंटी, दोन हजार बावीस तेवीस ची गाडी आहे. एकदम शोरूम कंडिशन मध्ये गाडी. याचा ऑफर फक्त सात लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. चारी टायर बटन, कंपनी कंपनी गाडी एकदम.
सात लाख ऐंशी हजार जो भैयाने ऑफर दिलेला आहे तो ऑफर प्राइस आहे, फिक्स फायनल किंमत नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडीची डील फायनल कराल तर शारिक भाऊ बैठकीमध्ये हा जो काही ऑफर किंमत आहे याच्यामध्ये कमी करतील का?
हो.
भाऊ, किती भरायचे?
याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
पन्नास हजार रुपये मित्रांनो. चारच बोल्टी का?
चार बोल्टी.
चार बोल्टी गाडी आहे, पन्नास हजार रुपये भरा. गाडी छान कंडिशन मध्ये, टायर वगैरे गाडीची बिलकुल नवीन आहे मित्रांनो.
नवीन गाडी.
का आणि गाडी सुद्धा नवीन आहे. तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, इंजन चेक करा, त्यानंतर तुम्ही गाडीमध्ये डील करू शकता. तर भाऊ, दोन तीन दिवसात गाडी हँडओव्हर करून द्याल का?
हो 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 दोन तीन दिवसामध्ये.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे अशोक Leyland dost, चार बोल्टी, दोन हजार वीस ची गाडी आहे. याचा ऑफर साडेसहा लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आणि याच्यावर साडेपाच लाख रुपये लोन करून देऊ. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट ही पण गाडी देऊ.
पन्नास हजार रुपये मित्रांनो, फक्त पन्नास हजार. अशोक Leyland दो दोन हजार वीस मॉडेलची गाडी आहे मित्रांनो.
वीस.
पन्नास हजार रुपये घेऊन यायचे तुम्हाला. भाऊ, कंडिशन सांगा.
गुड कंडिशन मध्ये आहे. टायर वगैरे सगळं चांगले, पेपर वगैरे सगळे क्लिअर भेटेल तुम्हाला.
सगळे क्लिअर भेटेल आणि पेपरचं टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो.
सगळे क्लिअर.
एफ के मोटार जोपर्यंत पेपर क्लिअर नसतात त्या गाड्या ते दाखवतच नसतात, देत पण नाही.
आणि देत पण नाही आपण.
जोपर्यंत गाड्याचे डॉक्युमेंट वगैरे सगळे काही क्लिअर नाही तोपर्यंत ते गाडी बाहेर जाऊ देत नाही आणि त्याची डिटेल बी बाहेर पोहोचू देत नाही. भाऊ, कोणती गाडी?
ही Tata Ace गोल्ड आहे, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. याचा ऑफर साडेचार लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. आता ही गाडी दाखवू शकता तुम्ही पाठीमागून, समोरून, सगळं चारी साईडने बघा ही गाडी.
गोल फिरून गाडी दाखवा सर.
ही गाडी आहे Tata Ace गोल्ड, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. टायर वगैरे सगळं बटन हिचे. याचा ऑफर साडेचार लाख रुपये ऑफर आहे. याच्यावर साडेतीन लाख रुपये लोन करून देऊ आणि याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण.
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटवर.
तर मित्रांनो, तुम्हाला फक्त पन्नास हजार रुपये घेऊन यायचे. टाटा गोल्ड गाडी आहे, गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये, लोकल पासिंगमध्ये गाडी आहे.
हे Tata Ace gold,
पन्नास हजार ना?
फर्स्ट ओनर. हो,
पन्नास हजार फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे. टायर वगैरे बी गाडीचे जबरदस्त आहे.
फर्स्ट ओनर.
तर ओव्हरऑल मित्रांनो, एफ के मोटरचा जो काही कमर्शियल गाड्याचा स्टॉक होता तो तुमच्यापर्यंत पोहोचूनच आलेला आहे. तशा भाऊ परत एक विचारायचं होतं, आता जो काही छोट्या कमर्शियल गाड्या आहे, हेवी कमर्शियल आपण एका व्हिडिओत कव्हर केलेल्या आहे, तर अपकमिंग स्टॉक कोणता राहणार आहे आपल्याकडे
बोला ना. हो, आता दहा टन मध्ये गाड्या येणार आहे आपल्याकडे, चार पाच गाड्या येणार आहे इक्विपमेंट.
दहा टन मध्ये?
हो, दहा टायर मध्ये. आता छोटे गाड्या भरपूर आहे आपल्याकडे, पण मोठे गाड्या नाही आता सध्या अवेलेबल, पण आपण अवेलेबल करून करून देऊ शकतो.
हा करून देतो. तर भाऊ बोलेरो मध्ये ऍड होणार आहे परत गाड्या, Bolero pickup मध्ये?
Bolero pickup मध्ये अजून स्टॉक येणार आहे, मोठे गाड्या येणार आहे.
अच्छा अच्छा अं, परत एकदा आपला ऍड्रेस आणि फोन नंबर शेअर करा.
हो, मा आपला एफ के मोटर वाडूस पंढरपूर इथे आहे, वाहन बाजार आहे अब्बास ट्रान्सपोर्टच्या बाजूला. आपला मोबाईल नंबर आहे nine seven six five seven nine zero eight one eight. हे माझा स्वतःचा मोबाईल नंबर आहे, याच्यावर कॉल करू शकता आणि टायमिंग संदीप भाऊ सांगा.
तर मित्रांनो, कॉल करायची वेळ सुरुवातीला सांगितली, आता परत एकदा तुमच्यासोबत शेअर करतोय. काय होतंय मित्रांनो की बरेच जण ज्या वेळेस त्यांना व्हिडिओ दिसेल त्यावेळेस ते कॉल करतात. रात्रीचे अकरा वाजो, एक वाजो, दोन वाजो, तीनला सुद्धा कॉल करतात.
दोन वाजो, तीन वाजो, चार वाजो,
तरी सरळ सरळ चुकीचं आहे. तुम्हाला जे कॉल करायचा वेळ आहे मित्रांनो, सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, तुम्ही सात वाजेपर्यंत कॉल करा.
सात सात
सात वाजेपर्यंत, सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कॉल करा, काही अडचण नाही. सातच्या नंतर कॉल करू नका. तुम्हाला ह्या स्टॉकमध्ये जेवढ्या काही गाड्या दाखवल्या त्याचे फोटो मिळतील, डिटेल मिळेल. तुम्हाला जर लोन करायचंय, लोनची फॅसिलिटी सुद्धा ते अवेलेबल करून देतील.
फॅसिलिटी अवेलेबल आहे,
आणि इथं फक्त गाड्या व्यावसायिक गाड्या राहतात, ट्रक ट्रक आणि छोट्या व्यावसायिक गाड्या, कार ही ठेवत नाही.
कार वगैरे राहत नाही.
शारिक भाऊ, जय महाराष्ट्र, खूप खूप धन्यवाद.
जय महाराष्ट्र भाऊ, धन्यवाद.